नमस्कार, आपल्या सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. श्रीगोंदा तालुका युवक काँग्रेसच्या वतीनं तहसीलदार श्रीगोंदा कार्यालय या ठिकाणी होत असलेल्या अडचणी, पुरवठा विभागातील प्रलंबित प्रश्न यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी अप्पर तहसीलदार मुदगल साहेब, पुरवठा निरीक्षक गोरे साहेब उपस्थित होते. तसेच भूमी अभिलेख कार्यालय श्रीगोंदा या ठिकाणी उपनिरीक्षक भूमी अभिलेख या पदावरती कायमस्वरूपी अधिकारी देण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. 8 दिवसात या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर भूमी अभिलेख कार्यालयासमोर टाळे ठोका आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळेस महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रशांत ओगले, महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक प्रदेश सरचिटणीस असलमभाई शेख, पेडगावचे ग्रामस्थ माजी सरपंच भगवान आप्पा कनसे, युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विकास काळे, युवक काँग्रेसचे युवक शहराध्यक्ष मुजफ्फरभाई शेख, सचिन भाऊ गायकवाड, गोरख बायकर, तसेच वरळीगावचे सरपंच महेश दरेकर, ग्रामपंचायत सदस्य संतोष भुईटे, ग्रामपंचायत सदस्य अमोल भोसले, संदीप वागसकर, सोहेल शेख, प्रवीण ढगे, दादा काटकर, भाऊ गावडे आदी मान्यवर उपस्थित होते. Daksh Times24live, Shrigonda.